नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. मनसेचे पुण्यातील बडे नेते वसंत मोरे यांनी आज मनसे पक्षाला सोडचिठ्ठी दिली. वसंत मोरे यांनी आज फेसबुकवर एक पोस्ट टाकून सर्व खतखत व्यक्त केली. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत राजीनाम्यावर सविस्तर भाष्य केलं. दरम्यान पुण्यातील राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली पाटील यांनी वसंत मोरे यांच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया दिली आहे. वसंत मोरे यांनी घेतलेल्या राजीनाम्याच्या या निर्णयाला उशीरच झाला. त्यांनी अनेक वर्ष अशा गोष्टी सहन केल्यात. लोकांची पसंत मोरे वसंत, मनसेला नव्हती पसंत, म्हणून त्यांनी दिलेला राजीनामा हा योग्य आहे असं रुपाली पाटील यांनी म्हटलं आहे. इतकंच नाही तर वसंत मोरे यांचं अजित पवार गटात स्वागत आहे असं म्हणत अजित पवार गटात येण्याचं रुपाली पाटील यांनी आवाहन करत राष्ट्रवादी तुमचं स्वागत असणार असं म्हणत रुपाली पाटील यांनी वसंत मोरे आणि अजित पवार यांना राष्ट्रवादी येण्याची ऑफरच दिली आहे. इतिहासातील सर्वात मोठ्या आर्थिक संकटात पाकिस्तान अडकला आहे. देश दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे. जागतिक संस्थांपासून ते अनेक देशांकडे आर्थिक मदतीसाठी पाकिस्तान याचना करत आहे. देशात नुकतंच नवीन सरकार आले. मंगळवारी देशाचा नवीन राष्ट्रपती आसिफ अली झरदारी आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी विनावेतन काम करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचे कौतुक होत असतानाच हा निर्णय दूरदृष्टीने घेतल्याचा दावा राजकीय विश्लेषक आणि विरोधक करत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे कालपासून यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात होणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकी आणि संवाद मेळाव्यातून संवाद साधत उद्धव ठाकरे हे पक्षाला बळकटी देणार आहेत. मात्र त्यांच्या या दौऱ्यावर भाजपने त्यांनी खोचक टीका केली आहे. बैल गेला आणि झोपा केला. जेव्हा उद्धव ठाकरेंनी फिरायला हवं होतं तेव्हा ते घरात बसले. अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना मातोश्रीमधून बाहेर पडले नाहीत अशा शब्दात भाजपा नेते प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला आहे. लोकसभा निवडणूक या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या निवडणूक भाजप आणि काँग्रेसने उमेदवारी याद्या जाहीर करणं सुरू केले आहे. परंतु महाराष्ट्रात त्यात जागा वाटप रखडल्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीचं अधिकृतपणे एकही उमेदवार जाहीर केला नाही. परंतु बारामतीमध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि शरद पवार यांच्या कन्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्यात लढत रंगणार आहे. या दोन्ही नेत्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी प्रचारही सुरू केला आहे. स्वतः शरद पवार तळ ठोकून थांबले आहेत. निर्धार महाविजयाचा या बॅनरची बारामतीमध्ये चर्चा सुरू आहे.